बघू शकता शेतामध्ये चालते फिरते बुजगावणे उभे केलेत आम्ही सकाळ सकाळी. हा बघू शकता मोठा बुजगावणा. कोणी नाही थांबलं तरी ही आमचा वेट करतच असते. का अशी पण माणूस असती. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आज पोचलेलो आहोत आमच्या कामावर सकाळी आठच्या आधीच आणि आमच्या तब्येती पण डाऊन आहे. कोण आलंय? हिची पण तब्येत बरी नाही, माझी पण तब्येत बरी नाहीये. आता बघू, आज जायचं आहे आम्हाला प्लॉटमध्ये, चिखलामध्ये, पण बघू दाखवेल काय करतो ते चिखलात जाऊन. तर आज मी ब्लॉगमध्ये आमच्या सरांना पण घेणार होती. बोलली सर चला ना ब्लॉगमध्ये. तर सर बोलतात का सकाळ सकाळी ब्लॉगिंगच करताय काय, कामं कोण करणार? बोलली तुम्ही नका येऊ, मी तुम्हाला नंतर घेते, आम्हीच करतो आता सध्या. हा ना ताई? हो. बोलली नका येऊ, जाऊ देत. ओरडा खाल्लाय सकाळ सकाळी या ब्लॉगच्या नादामध्ये. इथे एवढी मोठी विहीर आहे, काय पाणी भरले, पूर्ण भरले, आणि एवढं मोठी फील्ड आहे, एवढं फ्रेश आहे इथे सगळं नेचर. हा तर आता आम्ही चाललोय शेतात, त्याची जायची तयारी करतोय आम्ही आता.
वाव दिव्या, तुझा क्लिप मस्त आहे बटरफ्लाय वाला.
Someone gifted, someone gifted.
ओ वाव.
इथे आमचे सर आलेत, हे मगाशी मला ओरडले ना हेच, यांना पण आता मी शेतात घेऊनच जाणार आहे. चला लवकर, तुम्ही आला तरच मी येणार.
मी अजिबात कोणाला ओरडत नाही.
हो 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 हो. तुम्ही बघू शकता इथे सगळीकडे भात आहे आणि नॉर्मल भाताचं हे रोप असं असतं, पण इथे काहीतरी आम्हाला जरासं वेगळ्या पद्धतीचं भेटलंय, दोन कलरमध्ये, ग्रीन अँड येल्लो स्ट्रीपमध्ये असं. तर बघू आता हे नवीन नक्की काय आहे ते. पण हे भाताचंच आहे, भाताचंच आहे. तर आता आम्ही घेतोय फ्लावरिंग, म्हणजे की कणसा येतात भाताच्या, त्याची डेट घेतोय. तर बघा पुढे कसं असं. घे तुला पण दाखवतो.
फर्स्ट
काम बीम सध्या बाजूला राहू दे, पहिले नाश्ता करूया. आज आहे नाश्त्याला इडली. घे ताई खा. काकी या लवकर खायला या.
अगं हो, त्यांचा उपवास
अरे हा, आज पिठोरी आहे, आज पिठोरीचा उपवास आहे.
असतो पिठोरीचा.
कशी झाली हे सांग, मी केली आहे.
तू गेले.
पहिले खा मग स्पायसी आहे ना चटणी, चटणी तिखट खूपच आहे.
थोडं तिखट आहे.
तुला नाही लागत?
तिखट आहे.
मला लागत.
मला नाही लागले.
तुला तिखट खायची सवय असेल.
हा, मला तिखट खायचं सवय.
ओ खाता का? मग नाही खात तर बघा या आम्ही कसं खातोय ते. नाही पण जर आपण कोण बनेगा करोडपतीमध्ये जर जायचं झालं हा, तर मग काय येईल येईल का? सपोज एका प्रश्नाचं उत्तरच आलं नाही तर लाईफलाईन यूज करायची, आणि लाईफलाईन यूज केली तर मग मी काय कोणाला फोन, मित्राला फोन लावायचा.
मित्राला.
मित्र पण अडाणीच.
काय ग,
मित्रांना हा नाही, मग आम्ही नाही, एक हुशार व्यक्ती आहे, सरांना फोन लावला का मग मग सरांना फोन लावला का मग किती सेकंड्स असतात?
आमच्या सरांना अडाणी बोलते.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस सेकंड्स असतात ना. मग पंचेचाळीस सेकंड्समध्ये आपले सर फक्त विचारला प्रश्न, त्यांना सांगितला का असं असं आहे सर, उत्तर सांगा, तर ते अ अ अ त्याच्यातच वेळ घालवतील आणि नंतर बोलतील, काय बोलतील,
हा उत्तर आहे पण मी शुअर नाही.
शुअर नाहीये, झालं वाया गेलं मग तिथे. हम्म असं आहे, काय उपयोग आहे. अक्कल लागते तिथे जायला, प्रश्नांची उत्तर पण यायला पाहिजेत ना. तुम्ही जा,
हं.
तिथे गाणी बोलल्या काय?
गाणी नाही बोलायची तिथे जाऊन आपल्याला. ए सुमनताई, एवढी गोरी कशी काय दिसतेस तू?
अगं मी वेगळी क्रीम लावते जरा.
कुठली क्रीम लावते जरा मला पण सांग, म्हणजे माझ्यावर पण जरा उजेड पडेल ना.
पावडर पण तीच लावते की अं, हो नाही तर टॅनिंग टॅनिंग झालंय.
तू कुठली लावते? नुसते क्रीम लावते का?
मी नाही, मी फेअर अँड लवली लावते.
तू काय लावते ग? एवढा मोठा पिंपल आलाय तुझ्या.
मी पावडरच लावते फक्त, पावडर.
तू तर काहीच नको लावू, आपली आहे तशी बरी आहे. जा काम कर जा, मग शांतपणा कर फोन मध्ये.
जातो जातो.
नुसती रील्स बघत असते, काम नाही करत, काय नाही करत.
हम्म, माझ्या वाटणीचं काम तू करते.
हम्म मी करते, इकडे माझं काम चाललंय.
अगं आमचा मिलन त्या दिवशी काय विचारत होता सांगू का?
ते मला नको बोल.
हा बोला आता ताई.
अ, म्हणतो का दिव्या ताईनी कुठला ग चॅनल सुरू केलाय, मला बघायचंय, सांग ना, मला सर्च मारायचंय.
हा त्याला म्हण माझं नाव सर्च कर, तुला येईल लगेच. आणि सबस्क्राईब करून टाक चॅनलला आपल्या.
म्हटलं मी तिला विचारते मग तो करेल.
हा चालेल चालेल. बघ उपवास आहेत आणि इथे नुसतं खादीच दिसतंय हा का, नुसते लाडू. ह्यांचा तर उपवास आहे पण <laughs> काकी
हम्म. ए नको मला घेऊ जा.
आला तू. अरे देवा, काय खाण्याचं काय यांचं श हा, ही पण बिन उपवासवाली, ही पण बिन उपवासवाली आणि मी पण बिन उपवासवाली, पण खातायत नुसत्या.
बिना उपवासाचीच माणसं खातायत जास्त.
इथे आम्ही रील्स शूट करायला बघतोय, पण आमची काही रील सक्सेस झालीच नाही इकडे. जाऊ दे, नेक्स्ट टाइम आम्ही नक्की ट्राय करू. मध्ये मध्ये येतात, आम्ही रील्स काढतोय आणि जा ना काम करा, जा ना, जा ना. चाललो आम्ही घरी, झालं, आम्ही चाललो, निघालो. Bye bye.